नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तर आज आपण बनवणार आहोत कोथिंबीर वडी. त्या दिवशी आपण कोथिंबीर पुरीचा व्हिडिओ बघितला होता. तर आज आपण कोथिंबीर वडी या ठिकाणी बनवणार आहोत. त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि आज थोडी गडबडीत बनवते आहे, कारण अद्वैतलाही जायचं आहे त्यामुळे. तर यामध्ये आपण फास्ट फास्ट मला जेवढं जमेल तेवढं मी व्हिडिओ शूट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर कोथिंबीर वडी बनवण्यासाठी जसं आपण कोथिंबीर पुरीला वाटण केलं होतं की तसंच आपण सेम वाटण इथे करणार आहोत. हिरवी मिरची, त्यानंतर खूप सारा लसूण, त्यानंतर थोडेसे जिरे, मीठ हे टाकून आपण मस्तपैकी ते बत्त्यामध्ये कुटून घेणार आहोत, ठेचून घेणार आहोत. आणि जेणेकरून काय होईल की हे जे मिश्रण आहे ते आपल्या पिठाला छान असं चव देईल. थोडंसं आलं पण मी त्यामध्ये ॲड केलेलं आहे. आणि मीठ यासाठी टाकतो आहे आपण की जेणेकरून मिरच्या पटकन बारीक होतील आणि थोडंसं रफ असल्यामुळे ते पटकन ठेचायला थोडंसं सोपं जाईल. तर आता कोथिंबीर वडी प्र प्रत्येक भागात वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. जोपर्यंत हे ठेचून होतं तोपर्यंत मी तुमच्यासोबत शेअर करते. आपण घट्टसर असं पीठ मळतो आपल्या चपातीच्या पिठासारखं आणि मग त्याच्या अशा छान अशा गोल राऊंड करून वाफवून गोल अशा वड्या कापल्या जातात किंवा तेच थोडंसं पातळसं पीठ मळून किंवा पातळ थोडंसं धरून आणि डायरेक्ट ट्रेमध्ये कंटेनरमध्ये टाकून ते पीठ त्या कंटेनरचा शेप घेतं आणि पूर्णपणे एक अख्खं कंटेनर आपण ते काय करतो, बॉईल करून घेतो चाळणीवर आणि पुन्हा थंड झालं की त्याच्या वड्या पाडतो. ठीक आहे, हे पीठ तर सेमच मळतोय, कधी घट्ट किंवा कधी पातळ दोन्ही पद्धतीने वड्या होऊ शकतात. पण माझी एक फ्रेंड आहे, ती मला सांगत होती की त्यांच्या इथे कोथिंबीर वडी कशी करतात. आपण जे मिक्सचर बनवतो सेम ते मिक्सचर बनवायचं. त्यानंतर बेसन पिठात थोडं स्पायसेस टाकून तिखट, मीठ, बेसन पीठ मळायचं छान असं चपातीसारखं. त्याची एक चपाती लाटायची बेसन पिठाची आणि मग आपण बनवलेलं जे सारण आहे आपण डिरेक्टली उकडतो ते सारण सगळं त्या चपातीमध्ये असं भरायचं आणि then role करून बाकरवडीसारखे कट करायचे. जसं सेम प्रोसेस आपण बाकरवडीला करतो ॲज it is. आणि त्यानंतर ना त्या ज्या वड्या आहेत तर त्या वड्या त्या तळून घ्यायच्या तेलामध्ये ना. काही ठिकाणी या पद्धतीची मासवडी पण करतात, आतमध्ये सारण भरून त्याला रोल करून आणि मग बाकरवडीसारखे कट दिले जातात आणि ते तळले जातात. सो प्रत्येक भागात वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते, प्रत्येक भागाची खासियत वेगळी असते, टेस्ट वेगळी असते. सो आज आपण आपल्या नॉर्मल महाराष्ट्रीयन पद्धतीने बनवणार आहोत. आता महाराष्ट्रीयन पद्धत म्हणजे तरी काय की याच्यामध्ये प्रत्येक फॅमिली आपापल्या पद्धतीनुसार, चवीनुसार वेगवेगळ्या पद्धतीने बनवते. कोणी फक्त बेसन पिठाच्या बनवतं, कोणी बेसन पीठ आणि ज्वारीचं पीठ यूज करतं, कोणी बेसन पीठ बाजरीचं पीठ यूज करतं, कोणी बेसन पीठ ज्वा ज्वारी आणि बाजरी ह्या सगळ्याचं पीठ यूज करतं. सो आपल्या टेस्टनुसार तुम्हाला जशी आवडत असेल तशी. तर आज माझ्याकडे इथे बाजरीचं पीठ अवेलेबल होतं, त्यामुळे मी थोडंसं बाजरीचं पीठ त्यामध्ये टाकणार आहे. मला फक्त बेसन पिठाची वडी खाण्याऐवजी त्यात थोडंसं बाजरी किंवा ज्वारीचं पीठ असेल तर ती चवीला जास्त छान लागते. तुम्ही तुमच्या चॉईसनुसार तुम्हाला आवडत असेल त्या पिठाचं मिक्सचर तुम्ही करू शकता. तर छान पद्धतीने आणलेली कोथिंबीर आपण धुवून ठेवली होती पाणी निथळत, ती कोरडी झाल्यानंतर ना तिची आपण छान अशी बारीकसर कट करून घेतलेली आहे आपलं मिक्सचर बनवण्यासाठी. आता आज तर मी काही खूप जास्त घट्ट पीठ मळून आणि रोल करून उकडणार नाही आहे. घाई असल्यामुळे मी थोडंसं पातळसर पीठ मळणार आहे आणि कंटेनरला ऑइल लावून डिरेक्टली त्यामध्ये टाकणार आहे, म्हणजे झटकीपट वड्या रेडी होतील. आज स्क्वेअर शेपच्या वड्या आपण करणार आहोत. चला तर मग मंडळी, आता ऑलरेडी आपली कोथिंबीर बारीक चिरून झालेली आहे. आता आपण पुढच्या प्रोसेसला सुरुवात करूयात. I think अजून थोडीशी कोथिंबीर लागेल, बघूयात आधी एवढी आपण मिक्स करूयात, त्यानंतर ना अजून आपल्याला कमी जास्त पाहिजे तेवढी आपण घालू शकतो. ॲक्च्युली याला असं लिमिट नाही आहे काही की किती घालणार, तितकी जास्त कोथिंबीर असेल तितकं जास्त छान ते लागणार आहे. सो मी अगोदर इतकं घेतलं, आधी पीठ वगैरे आपण मिक्स करूयात. जर वाटलेच तर मी पुन्हा थोडीशी कोथिंबीर त्यामध्ये नंतर ना ॲड करेल. चला, या ठिकाणी मी एक भांडं घेतलेलं आहे मातीचं. आता याच्यामध्ये मी काय करते की आपण हे सगळं मिक्सचर एकत्र करूयात. जर मला कडक पीठ मळायचं असतं तर मी थोडी उथळ परात वगैरे घेतली असती, पण आपल्याला थोडंसं आता पातळच मळायचं, त्यामुळे मग मी पातेलं टाईप एक आपलं मातीचं भांडं घेतलेलं आहे. सगळी चिरलेली कोथिंबीर त्याच्यामध्ये मी व्यवस्थित ॲड केलेली आहे. आता कोथिंबीर ॲड करून झाल्यानंतर ना यामध्ये आपण बाकीचे सगळे मसाले आणि पीठ वगैरे हळूहळू ॲड करूयात. तर यासाठी आपण काय करणार आहोत की थोडेसे स्पायसेस यूज करणार आहोत. तर ते कोणते स्पायसेस आहेत ते बघूया. ऑब्व्हियसली सगळ्यात फर्स्ट माझी फेवरेट हळद तर जाणारच आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर याच्यामध्ये आपण ॲड करूया थोडीशी धना पावडर. आता ती कोथिंबीर ऑलरेडी आहे त्याला म्हणजे धन्याचा फ्लेवर जर तुम्हाला आवडत असेल तर वरून टाका, शक्यतो नाही टाकली तरी चालेल, स्किप केलं तरी चालेल. मी थोडीशी ॲड केली कारण कोथिंबीर हा एक प्रकारे धन्याचाच प्रकार आहे, तर त्याला धना पावडर टाकावीच असं काही हे नाही आहे रिस्ट्रिक्शन्स. त्यानंतर मी थोडंसं लाल तिखट त्याच्यात ॲड केलेलं आहे. आता मला लाल तिखट ॲड मी याच्यामुळे केलेलं आहे की ते जे मिरचीचा ठेचा वगैरे मी केला होता त्या मिरच्या मला तेवढ्याशा तिखट वाटल्या नाही, त्यामुळे मी थोडं लाल तिखट ॲड केलं. तर मिरच्या तुमच्या भरपूरच्या तिखट असेल आणि तुम्हाला फक्त हिरव्या मिरचीचं करायचं असेल तर तुम्ही मिरच्या वाढवू शकतात, लाल तिखट स्किप करू शकता. तुम्हाला हिरवी मिरची चालत नसेल तर तुम्ही पूर्ण लाल तिखट टाकू शकतात, हिरवी मिरची स्किप करा वाटणामध्ये. त्यानंतर मी चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ ॲड केलेलं आहे. आता हे सगळे मसाले ॲड करून झाल्यानंतर ना आपण जे वाटण क्रिएट केलं होतं तर लसूण, अद्रक, हिरवी मिरची आणि मीठ, जिरे हे तर ते आपण यामध्ये टाकलेलं आहोत. आता हे जे वाटण आहे यामध्ये तुम्हाला हिरवी मिरची आवडत नसेल तर ती तुम्ही स्किप करू शकता. आलंसुद्धा बाय चॉईस तुम्ही ॲड करू शकता. त्यानंतर खूप सारे असे वा पांढरे तीळ किंवा हावरी म्हटली जाते काही ठिकाणी, ते मी त्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. आता त्यानंतर मी काय केलं, जवळपास एक वाटीच्या पुढे मी त्याच्यामध्ये थोडं बेसन पीठ ॲड केलेलं आहे. आता हे सगळं अंदाजेच आहे कारण कोथिंबीर वगैरे मी काही मोजून घेत नाही किंवा खूप घाईच्या कामात ऑलरेडी मी हे करते, तर व्हिडिओच कसाबसा मी शूट करणं मॅनेज केलेलं आहे. कारण सगळ्याच गोष्टी करणं मला पॉसिबल होत नाही आहे आता, की घरचं पण करा आणि व्हिडिओ पण आणि जॉब पण, ह्याच्यातून मला जसं मॅनेज होईल त्या पद्धतीने मी व्हिडिओ शूट करते. व्हिडिओमध्ये पण काही कमी जास्त असेल तर प्लीज मला ॲडजस्ट करून घ्या. होतंय काय की एकतर सीझन असा आहे की घरच्यांनी काही डिमांड करण्या अगोदर मला स्वतःला वाटतंय की मी हे असं या पद्धतीने या या वस्तू बनवल्या पाहिजे आणि त्या खाऊ घातल्या पाहिजे मुलाला किंवा घरच्यांना. आणि त्याच्यात आपण म्हणतो ना, रात्र झाली थोडी आणि सोंग झाले फार, ही अशी कंडिशन माझी एकंदरीत झालेली आहे. तर थोडंसं अंदाजे बाजरीचं पीठ मी त्यामध्ये ॲड केलं आहे आणि त्यानंतर मस्तपैकी मिक्स करून घेतलेलं आहे कोरडंच सगळं ते मसाले आणि वाटण सगळीकडे लागावं यासाठी. नंतर हळूहळू आपण त्याच्यात पाणी ॲड करूयात. आता मला वाटतंय की थोडीशी कोथिंबीर अजून हवी आहे, तर ते मी चिरून आता घालणार आहे. थोडं थोडं करून मी पाणी त्याच्यामध्ये ॲड केले. ॲक्च्युली काय झालं ना की कधीच असं आई, आजी, मावशी किंवा घरच्या कोणाला असं बघितलेलं नाही आहे की एक वाटी, दोन वाटी असं मा मोजून आपण घेतोय किंवा मोजून घालतोय. सगळं अंदाजे त्यांचे रापलेले हात असतात. सगळ्याच गोष्टी अंदाजे पडतात, पण कधीच त्याला मीठ, मिरची, तिखट काही कमी जास्त पडत नाही. त्यामुळे ती अंगवळणी एक सवय पडलेली आहे की कधीच असं मोजून दोन चमचे, तीन चमचे असं मी काही घालत नाही. किंवा मी आधीच सुरुवातीपासून म्हणते की मी इथे कुकिंग वगैरे काही कोणाला शिकवत नाही, की मी काय केलं किंवा मी कोणत्या पद्धतीने करते ती पद्धत आपण इथे फक्त शेअर करतो आहोत. आणि माझी जी आवड आहे कुकिंग ते मी फक्त जपण्याचा ट्राय करते आहे. अजून मी ज्या कोथिंबीरच्या वड्या तुम्हाला सांगितल्या दोन तीन प्रकारच्या, याच्याही पेक्षा काही वेगळ्या पद्धतीच्या कोथिंबीर वडी बनवत असतील तर नक्की मला कळवा, मी नक्की एकदा ट्राय करून बघेल. तर मला वाटलं होतं थोडी कोथिंबीर कमी आहे, तर मी थोडीशी अजून जास्त कट केली आणि त्याच्यामध्ये नंतर मी ती ॲड केली पुन्हा. जसं मी तुम्हाला कायम सांगते की माझ्या मुलाला, मला आणि माझ्या मिस्टरांना, मला तिघांनाही अशा चटपट गोष्टी खायला आवडतात. आम्ही असं पण म्हणू शकतो की एका राशीचे किंवा एका स्वभावाची माणसं आम्ही तिघं पण एकत्र एका घरात आलेलो आहोत. तर त्यामुळे जसं आम्हाला चटपटीत खायला आवडतं तसं आम्हाला पारंपरिक गोष्टी पण खायला खूप आवडतात. हुलग्याचं कढण, शेंगुळे या पद्धतीच्या गोष्टी, त्यानंतर न चकोल्या वगैरे. तर मग आम्ही ह्या गोष्टी अशा करत असतो, वडी वगैरे. चला तर आपलं वाटण जे मिक्सचर होतं ते रेडी होतं. आपण स्टीमरमध्ये पाणी गरम करायला ठेवलोय. आता बघा या स्टीमरला खाली जाळी आहे. तुम्ही घरात कढईत पण पाणी ठेवू शकता, त्यावर पण चाळणीमध्ये वगैरे ठेवू शकता. आणि जर तुम्हाला वेगळ्या पद्धतीच्या कोथिंबीर वड्या करायच्या असेल तर असं घट्टसर पीठ तुम्ही मळू शकता. त्यानंतर मी स्टीमरमध्ये ते वाटण टाकलं, पंधरा एक मिनिट मी त्याला स्टीम दिली. थंड झाल्यावर त्याचे असे कट केले, काही तेव्हाच तळले आदूला देण्यासाठी, काही असे कंटेनरमध्ये घालून ठेवले रात्री तळण्यासाठी. आता हे संध्याकाळी आल्यानंतर ना मी पुन्हा तळल्या होत्या कोथिंबीर वडी. सकाळी तर काही मला ते स्टीम करतानाच आणि तळतानाचा व्हिडिओ काढता नाही आला, कारण शाळेचा वेळ झाला होता अद्वैतचा, त्यामुळे मग मी तिथेच व्हिडिओ एंड केला होता. आता हे संध्याकाळी मस्त वड्या थंड झाल्यानंतर पुन्हा बारीकसे असे काप केले वड्यांचे. सकाळी थोड्या मोठ्या साईजमध्ये दिल्या होत्या स्कूलमध्ये, आत्ता घरी करताना थोडेसे बारीक साईजमध्ये मी काप केलेले आहेत.
मस्तपैकी तेल गरम झाल्यानंतर गोल्डन होतोपर्यंत त्या तळल्यात. किती मस्त त्याच्यावर हवरी दिसते बघा व्हाईट आपल्याला. अशा पद्धतीने फायनली आपला कोथिंबीर वडीचा जो व्हिडिओ आहे तो पूर्ण झालेला आहे. अद्वैतला ह्या खूप जास्त आवडतात, तो टिफिनला न्यायलाही प्रेफर करतो, घरीही जेवताना खातो. याला तो क्रंची असं म्हणतो. सो त्याच्यासाठी मी सारख्या या वड्या बनवत असते. चला तर मग मंडळी, आपला व्हिडिओ कसा वाटला मला कळवायला विसरू नका. आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.